छोटू भैयाने आपल्या सर्व मुलांना ओरडून ओरडून लिफाफ्यामध्ये असणारी खुशखबरी सर्वांना सांगितली आणि नवीन कॉम्पिटिशन तसेच नवीन कॉम्पिटिशनमध्ये मिळणारे बक्षीस याबद्दलही सर्वांना माहिती दिली. ते देत असताना जाणीवपूर्वक त्याचं लक्ष मधूकडे असायचं. मधू त्यांच्या त्या स्पेशल अटेन्शनमुळे स्वतःला थोडी आता जास्त समजू लागली होती. आजही माझ्या प्रेमात कोणीतरी पडू शकतं, मी आजही कोणाला तरी आवडू शकते, हा भावच मुळे तिच्यासाठी पुन्हा एकदा जगण्याचं कारण ठरणार होता. आयुष्यामध्ये अनेक अशा काही घटना तिच्या घडून गेलेल्या होत्या, तरीसुद्धा प्रेम ही अशी संकल्पना आहे की ज्यामुळे माणूस आणि किंवा एखाद्या महिलेने तिच्या पूर्व आयुष्यामध्ये किती तीव्र संकटांना तोंड दिलेले असेल तरी आता मात्र समोर येणाऱ्या प्रेमाला ती अस्वीकारू शकतच नाही. आणि इथे तर छोटू भैयाच्या प्रेमामध्ये ती स्वतःच पडत होती. त्याचं बोलणं, त्याचं वागणं, गरीब मुलांच्या करिअरसाठी धडपडणं या सर्व गोष्टी अगदी तिला आवडणाऱ्या होत्या, तिला हव्याहव्याशा वाटणाऱ्या होत्या. फक्त बदल एवढाच होणार होता, नेहमी ती एखादी गोष्ट आवडली तर तशी सांगू शकत होती. इथे मात्र छोटू भैयाबद्दल प्रेम वाटत असले, तो आवडत असला तरी तिचं वय आणि तिचा अनुभव यासमोर ती त्या प्रेमाला सांगू शकल असं वाटत नव्हतं. छोटू भैयाचं सुद्धा तसंच होतं. अगदी म्हटलं तर त्या दोघांमध्ये आधी घडून गेलेल्या गोष्टी म्हणजे विकी म्हणजे छोटू भैया आहे हे जर मधूला कळलं तर ती कधीच आपल्यावर प्रेम करणार नाही आणि असेल कुठे कान्याकोपऱ्यामध्ये दडलेलं तिचं प्रेम ते सुद्धा ती मारून टाकेल याचा छोटू भैयाला पूर्णपणे जाणीव होती आणि म्हणूनच सर्व काही माहीत असताना सुद्धा तो अगदी शांत होता. समोरून त्याला प्रेमाचे सिग्नल मिळत असताना देखील अजून त्या प्रेमाला खूप तीव्र होऊन द्यायचं होतं आणि मग व्यक्त करायचं होतं. अरे मधु दीदी, इतने प्यार से भैया की तरफ मत देखो, नहीं तो प्यार में पड़ जाएंगी. एक मुलगा मधूची ओढणी ओढून मधूला छोटू भैयाकडे ती एकटक बघत होती म्हणून कदाचित अडवण्यासाठी, थांबवण्यासाठी आला आणि म्हणाला. परंतु त्या छोट्या मुलांच्या त्या वाक्यामुळे मधूला खूप लाज वाटली आणि छोटू भैयाला सुद्धा उगल्यासारखे वाटले. परंतु आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्व मुलं मुली मोठमोठ्याने हसायला लागले. अच्छा, ऐसी बात है लल्ला, मैं तो तुझे दिन रात देखता रहता हूँ, फिर भी तू कभी मेरे प्यार में क्यों नहीं पड़ा? एक मुलगी त्या मुलाला मागून त्याच्या डोक्यावर मारत विचारू लागली. अरे पगली, तेरा देखना भी क्या देखना है, देखती मेरी तरफ है, लगता उसकी तरफ है, त्याने उत्तर दिले. आणि ते उत्तर ऐकल्यानंतर आता मधू, छोटू भैया सहित सर्व मुलं मुली हसायला लागले.
मधूनं अगदी घाबरल्यासारखे केलं. ते घाबरणं म्हणजे वेगळं होतं. ते प्रेमाचं घाबरणं होतं. तिची छाती धडधड करायला लागली होती. आपण खरंच यांच्या प्रेमामध्ये वेडे होऊन जाऊ असं तिला वाटायला लागलं होतं. आलो होतो आपण इथे नृत्य शिकण्यासाठी, परंतु नृत्य शिकता शिकता आपण स्वतःच त्याच्या प्रेमात पडू लागलो आहे याची जाणीव तिला होऊ लागली. तिने आणलेला चिवडा आणि चकल्या त्यांचं पॅकेट तिनं एका कोपऱ्यामध्ये ठेवलं. एका मुलाला खूण करून तसं सांगितलं आणि लतिकाला इशारा करून चल लवकर, मला अजून दुसरीकडे भरपूर कामं आहेत, नंतर प्रॅक्टिस करू असं म्हणू लागली. अरे यार मधुदीदी, अशी काय करतेस? आता कुठे छान स्टेप आली होती आणि जमलीसुद्धा होती. तू पण ना गजब आहेस. मला नाही वाटत तू डान्स शिकायला इथे आलेली आहे. हे चिवडा चकली या मुलांसोबत आनंद मजा करायला आली आहे एवढेच मला दिसत आहे. तू सिरियस नाहीस. वैतागलेली लतिका अतिशय वैतागून छोटूभैयाकडे आणि मधुदीदीकडे पाहत मधुदीदीला म्हणत होती. छोटूला मुलीचा आवडलेला नव्हता. छोटूला मुलीचा आवडलेला नव्हता, परंतु मधू काय म्हणेल याचा विचार करत तो तिथेच उभा राहिला. अगं मला कळत आहे तुला इथेच थांबायचं आहे, शिकायचं आहे. ठीक आहे, एक काम कर, तू इथेच थांब. तुझ्याजवळ माझा नंबर आहे किंवा छोटूभैयाला नंतर सांगशील, तो मला फोन करून तुझं काम झालं की एकदा तो पोहोचवून देईल. नाहीतर मग मला फोन कर, मी येईन, मी येऊन जाईल तुला घेण्यासाठी. प्लीज, मला आता खूप अर्जंट काम आहे, ऑफिसमध्ये मला जायचं आहे. तिकडे मधू घाई गर्दीत करू लागली. छान होती म्हणूनच लतिका शेवटी तसा वेडावाकडा चेहरा करतच स्कूटीवर बसलीच आणि मधूसुद्धा समोर येऊन आता सर्वांना निरोप देत टाटा बाय बाय करत स्कूटीवर बसली. गाडी स्टार्ट करून निघणार तेवढ्यात एक मुलगा येऊन म्हणाला, असं नाही चालणार, सर्वांना बाय केलं, छोटू भैयाला का नाही केलं? बघतो तसा कोपऱ्यामध्ये उभा आहे. तुला काय, तू निघून जातेस आणि तो असा नेहमी तोंड पाडून बसलेला असतो. हे आम्ही सहन करणार नाही. एक तर तू येत नको जाऊस आणि आली तर त्याला बाय केल्याशिवाय नको जात जाऊस. छोटू भैया मागे उभा होता. तो ते ऐकत होता, त्यामुळे त्याला लाजल्यासारखं झालं. तो खाली बघू लागला. मग मधू त्याच्याकडे बघत होती. मधूचं काय, तिथे उपस्थित असलेले सर्व मुलं मुली छोटू भैयाकडे बघत होते. छोटूची नजर जशी सर्वांकडे गेली तशी तो सर्वांपासून आपली नजर चुकवू लागला आणि मग शेवटी सर्वात शेवटी त्यांनी आपली नजर मधूकडे टाकली. मधू अजूनही त्याच्याकडे बघत होती एकसारखी. काय म्हणायचे असतील तिला माहीत नाही, परंतु तिची नजर मात्र नाही सोडून जायचं रे तुला तरी जावं लागणार आहे असं काहीतरी बोलत होती. तो तिच्याकडे पाहत होता, ती त्याच्याकडे पाहत होती. लतिकाने मागून खांद्यावर जोरात मधूच्या एक हलक्या हाताने मारलं, परंतु आवाज मात्र खूप मोठा झाला आणि म्हणाली, घाई आहे ना?
मग काय बघते आता त्याच्याकडे? बाय म्हण लवकर आणि चल. मधूनं त्याच्याकडे पाहिलं, त्याला बाय केलं आणि गाडी स्टार्ट झाली. अगदी गाडी दिसेनाशी होईपर्यंत मुलं आणि छोटूभैय्या त्या गाडीकडेच बघत होते. मधूची गाडी पूर्ण दिसेना झाल्यानंतर जेव्हा तो भानावर आला तेव्हा ते बघून त्याला स्वतःलाच त्याच्या असं वागण्याचं विशेष वाटू लागलं. भैया, आपके लक्षण कुछ अच्छे नहीं दिख रहे है, एक मुलगा अगदी छोटू भैयाला चिडवत म्हणाला. इन लक्षणों को देखे तो हमें जल्दी ही भैया की शादी के लड्डू मिल जाएंगे ऐसे लग रहा है, दुसरा मुलगा त्यामध्ये अजून त्याला जास्त चिडवण्यासाठी कदाचित म्हणाला असेल. ते ऐकून मात्र छोटू भैयाचे गाल लाल झाले. डान्स शिकताना स्वतःच तिथे कोपऱ्यात ठेवलेल्या चिवड्याच्या पॅकेटाला हात लावत मधूने त्याला दिलेला तो चिवडा तो आपल्या तोंडात घालताना तिची आठवण काढू लागला आणि समोरच्या एका आरशामध्ये बघून म्हणाला, काय मस्त असते ही प्रेमाची फिलिंग. असं वाटतं जगूच नये, असं वाटतं नाही जगावे फक्त तिच्यासाठी आणि मरावं तरी फक्त तिच्यासाठी. यार काय करू मी, कसं काय सांगू तिला मी तिच्यावर किती किती प्रेम करतो. ओरडून सांगू, हळू सांगू, रडून सांगू, बोलून सांगू, कसं काय सांगू मी तिला? मधू घरी येते. घरी येते. आल्यानंतर लतिका तर निघून गेलेली असते. स्वतःला आरशामध्ये पाहू लागते. आरशाच्या एका कोपऱ्यामध्ये असलेली एक छोटी टिकली तिला दिसते. बऱ्याच दिवसांपासून तिने कधी कपाळाला टिकलीच लावलेली नसते. आजच्या नक्की दिसतात. ती टिकली छोटी असली तरी ती आपल्या कपाळाला लावते आणि एकटक स्वतःकडे पाहू लागते. बदललेल्या मधूकडे पाहू लागते. असं होऊ शकतं का? एवढं काही होऊन गेलेलं असताना सुद्धा पुन्हा एकदा आपण प्रेमात पडणं शक्यच नाही. आपलं लग्न झालेलं आहे. लग्न झालं त्यानंतर आपल्याबरोबर ज्या पद्धतीने घटना घडल्या आहेत तो एवढा मोठा इतिहास मी छोटूला कसा काय समजून सांगणार? तो त्याला समजेल का? आणि समजला आणि त्यांनी मला नाही स्वीकारलं तर हे प्रेम याचं मी काय करू? नाही नाही, मी ही फिलिंग अशी कुणाला नाही सांगू शकत. मी अशी कशी कुणाच्या प्रेमात पडू शकते? मला त्यांच्या डोळ्यामध्ये माझ्यासाठी खूप खूप प्रेम दिसतं, परंतु मला माहीत आहे माझा भूतकाळ जेव्हा त्यांना कळेल तेव्हा ते प्रेम कायमचं मरून जाईल. तो माझ्याशी नफरत करायला लागून जाईल. त्यापेक्षा मी त्याला विसरून गेलेली बरी. तिने पटकन कपाळाची टिकली काढली आणि त्या आरशाच्या एका कोपऱ्यामध्ये लावली आणि त्या टिकलीला ती म्हणू लागली, तू खूप सुंदर आहेस, पण माझं कपाळ मात्र एवढं नशीबवान नाही की तू माझ्या कपाळी राहावं. अगं, लग्न झालेलं असताना सुद्धा मला माझ्या नवऱ्याचं प्रेम मिळालं नाही. ज्या व्यक्तीशी मी प्रेम केलं तोही नंतर माझा झाला नाही आणि आता पुन्हा मी परत त्याच्यावर एखाद्या तरुण मुलाच्या प्रेमात पडणं शक्यच नाही. देवा, हे असं कसं काय करत आहेस तू? का मला त्यांच्या डोळ्यामध्ये एवढे प्रेम दाखवत आहेस? का मला पुन्हा त्या वाटेवर नेत आहे?